आदित्य बिर्लाच्या लगत उजव्या बाजूला या ठिकाणी पवना नदीच्या बरोबर पात्रामध्ये हे या ठिकाणी पाणी पुरवठा करणाऱ्या जलवाहिनीमध्ये मोठ्या प्रमाणात फूट झालेली आहे आणि त्यातून हजारो लिटर पाणी वाया जाते. मागच्या अर्ध्या पाऊण तासापासून हे पाणी अशा पद्धतीने वाहतंय. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा आयुक्त किंवा पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांचं याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष आहे आणि हजारो लिटर पिण्याचं हे स्वच्छ पाणी वाया जाते. महानगरपालिकेचे आयुक्त श्रावण हर्डीकर, पाणी पुरवठा विभागाचे संबंधित अधिकारी यांनी तत्काळ याची दखल घेऊन हे या पाण्याच्या वाहिनी बंद कराव्यात आणि त्याची संपूर्ण दुरुस्ती करावी आणि हे वाया जाणारं पाणी वाचवावं, अशा प्रकारची आमची मागणी आहे.